लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील ठाकरे गटाच्या नेत्याच्या गाडीवर हल्ला करण्यात आलेला आहे. ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळा कोकणे यांच्या घराबाहेर उभ्या असणाऱ्या गाडीवर अज्ञातांनी रात्री दगडफेक केली आहे. दगडानं गाडीची काच फोडण्यात आलेली आहे. बाळा कोकणे हे shivsena ठाकरे गटाच्या मध्य विधानसभेचे अध्यक्ष आहेत. दरम्यान या घटनेनंतर पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून पोलिसांकडून अज्ञात आरोपीचा शोध घेतला जातोय. नाशिकमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे निवडून आल्यानं हल्ला झाला असल्याचा आरोप बाळा कोकणे यांनी केलेला आहे.
सकाळी मी निघालो होतो, तर मी दूध आणायला चाललो होतो. मी गाडीकडे बघितलं, मी विचारलं, यार हे काय झालं? मी गाडी चेक केली, मग एवढा मोठा दगड दिसला. काही नाही, हे लोक असंही 2 वर्षापूर्वी माझ्यावर हल्ला झाला होता. असं ते एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्या 10 दिवसांनी माझ्यावर हल्ला झाला. आताही राजा वाजे आम्ही निवडून आणलेले आहे, त्यामुळं हा हल्ला त्याचीच पार्श्वभूमी असं मला वाटतंय. पण अशा भ्याड हल्ल्याला काही शिवसैनिक घाबरत नाही. याला आम्ही आमच्या कामाने उत्तर देऊ.
दरम्यान 2 वर्षापूर्वी देखील बाळा कोकणे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलेला होता. या हल्ल्यानंतर शिवसैनिकांनी नाशिकमधून भव्य मोर्चा देखील काढलेला होता. राजकीय पूर्ववैमनस्यातून हा हल्ला झाल्याचा आरोप बाळा कोकणे यांनी त्यावेळी केलेला होता. दरम्यान आता पुन्हा 2 वर्षानंतर बाळा कोकणे यांच्या गाडीवर अज्ञातांनी दगडफेक केलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.